ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये जी काही साडेतीन शक्तिपीठं म्हटली जातात, मग त्याच्यामध्ये कोल्हापूर असेल, तुळजापूर असेल, माहूर आहे आणि सप्तशृंगी जे अर्धपीठ आहे, तर याच्यामध्ये आपल्याला तुळजापूरमध्ये गर्दी जास्त दिसते. याचं कारण वेगळं आहे, कारण का या तुळजापूरमध्ये कुलाचार चालतात. बाकीच्या इतर तीर्थक्षेत्रापेक्षा इथं कुलाचार जास्त चालतात आणि या कुलाचारामुळं वारंवार आपल्याला गर्दी झालेली दिसते. आता याचा ज्यावेळेस इतिहास आपण पाहतो, ही जी काही कुलस्वामिनी असेल, महाराष्ट्राची कुलस्वामिनी, बाकीच्या देवतेला कुलस्वामिनी असा लवकर शब्द येत नाही आहे, तर त्यावेळेला ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून जिचं वर्णन केलं जातं, तर त्यावेळेला ही वीरांची देवता आहे, क्षात्रा क्षत्रियांची देवता त्या ठिकाणी आहे. आणि खास करून ज्यावेळेस या देवीचा उल्लेख आपण पाहतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की ही भोसले कुळांची कुलदेवता आहे. खास करून मालोजी राजापासून ज्यावेळेस आपण पाहिलं की मालोजीला दृष्टांत दिला आणि आता तुझ्या राज्याची प्रगती हो श्रीगोंदा या ठिकाणी, तर इथून याची जी काही सुरुवात आपल्याला झालेली दिसते, म्हणजे हे भोसले घराणं ज्यावेळेस सत्तेमध्ये त्या ठिकाणी स्थिरावायला लागलं तर त्यावेळेला याच भोसले कुळाने या असणाऱ्या कुलस्वामिनीची त्या ठिकाणी पूजार्चा केली असेल. तर तशा रीतीने एकंदर ज्यावेळेस आपण मालोजीराजांचा कालखंड घेऊ शकतो, त्याच्यानंतर आलेले शहाजी राजे असतील किंवा त्यानंतर असलेले जिजाऊ साहेब असतील किंवा शिवाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तर यांचं ज्यावेळेस या ठिकाणचं स्थान आपण पाहतो तर आपण जिथं उभा आहोत जे महाद्वार आहे, तर महाद्वाराच्या पाठीमागं बघितलं आपण तर इथं शहाजीराजे महाद्वार, नावं किती समर्पक त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रशासनाने दिलेत. पहिला आहे शहाजी महा शहाजीराजे महाद्वार असेल आणि दुसरं जे असेल राजमाता जे जिजाऊ महाद्वार असेल. दुसरं ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो आणि पूर्वेकडला मुख्य दरवाजा जर आपण बघितलं तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. म्हणजेच एकंदर ही भोसले कुळांची कुलदेवता, त्यामुळे सर्व मराठी जे काही सरदार मंडळी असतील, जेवढे क्षत्रिय असतील यांची कुलदेवता त्या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यामुळं एकंदर ज्यावेळेस तुळजापूरला येतो तर आपल्याला निश्चितच या असणाऱ्या भोसले कुळाची आठवण आल्याशिवाय राहत नाही आहे. आणि मग त्याच्या रूपानं दानपत्र जे असतील, इथं छत्रपती शिवरायांचं दानपत्र कशा प्रकारचं असेल किंवा त्यानंतर असणारं छत्रपती संभाजीराजांचं दानपत्र आपल्याला सापडतंय, ताराबाई साहेबांचं दानपत्र या ठिकाणी सापडतंय, शाहू महाराजांचं दानपत्र या ठिकाणी सापडतंय. म्हणजे भोसले कुळांचं या देवीसाठी खूप अशा प्रकारचे योगदान दिसतंय. दुसरी गोष्ट की आज जे कोल्हापूरचं जे काही घराणं असेल, छत्रपतींचं घराणं कोल्हापूरचं, तर कोल्हापूर घराण्याचा जो नैवेद्य असेल, कोल्हापूर घराण्याचा नैवेद्य आजही आपल्याला देवीला इथं चालू आहे. त्या प्रथा आणि परंपरा या ठिकाणी चालू दिस चालू असल्यास दिसतात. त्यामुळं ही जी काही कुलदैवता असेल आई तुळजाभवानी, ही भोसले कुळाची कुलदेवता त्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे जाणवते. बरोबर आहे.